C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील अथर्व दौलत साखर कारखाना येथील विस्तारीकरणाचा आणि मोळी पूजनाचा भव्य सोहळा शनिवारी रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. कारखान्याच्या 32.4 मेगावॅट क्षमतेच्या पर्यावरण पूरक कोजनरेशन प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ आणि नवीन गाळप हंगामासाठी मोळी पूजन कार्यक्रम या सोहळ्यात होणार आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील असतील, तर विशेष अतिथी म्हणून अशोकराव जाधव, विमल करडे व मधुकर करडे यांच्या हस्ते काटापूजन करण्यात येणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं राबवण्यात येणारा हा प्रकल्प दक्षिण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा कोजनरेशन प्रकल्प ठरणार आहे. सुमारे 400 कोटी रुपयांची गुंतवणूक या विस्तारीकरणासाठी करण्यात येते. त्यामुळे 500 स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विजयराव मराठे आणि संचालक विजय पाटील यांनी सभासद, शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. मात्र या कार्यक्रमाला राजकीय व सामाजिक वर्तुळात वेगळा रंग मिसळताना दिसतोय, कारण बंद पडलेला दौलत कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं व दौलतच्या कोणत्या अडीअडचणींना सामोरं जाऊन मार्ग काढणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचं नाव या निमंत्रण पत्रिकेत नाही. विशेष म्हणजे चंदगड मतदारसंघात तडीपार प्रकरणानंतर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यामध्ये नाराजीचा सूर पुढे येतोय. तसेच अधिक माहिती घेतली असता मी नेहमी शेतकऱ्यांच्या, सभासदांच्या पाठीशी राहणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. येणारे राजकीय समीकरण पाहता त्यांचा राजकीय निर्णय गुलदस्त्यात आहे. तसेच या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार का, हा प्रश्न सभासद आणि तालुक्यातील नागरिकांच्या मध्ये चर्चेचा विषय ठरला. दरम्यान येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत परस्पर विरोधी राहिलेले आमदार शिवाजीराव पाटील आणि मानसिंग खोराटे हे दोघे एकाच मंचावर येत असल्यानं या कार्यक्रमातून नवीन राजकीय समीकरणांची बीजे रोवली जाणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडं उद्योग विस्ताराचा सोहळा असला तरी दुसरीकडे स्थानिक राजकारणात नव्या हालचालींचा संकेत देणारा हा कार्यक्रम ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांची भूमिका काय राहणार हे पाहणं आता उत्सुक्याचं ठरणार आहे. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.